दिनांक वीस तीन पंचवीस रोजी पोस्टे शिरपूर येथे फिर्यादी विक्रमसिंग भगवान सिंग, सिंग राजपुरोहित नाना शिरपूर यांनी त्यांची स्पोर्ट बाईक या कंपनीची एम टी पंधरा माउंची करड्या रंगाची चोरीला गेल्याबाबत पोस्टे शिरपूर येथे फिर्याद दिलेली होती त्या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी त्यांचे गुन्हे शोध आरोपी व मुद्देमालाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते त्यानुसार दिनांक अकरा सहा पंचवीस रोजी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामा कंपनीची म मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून डीबी पथकाने सापळा रचून तिथे मोटर एम टी पंधरा या मोटरसायकल आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले त्यांचे नाव अनिल पावरा वय वैभावी शिंगावे तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा राहणार मोहिजा शिरपूर असे दोघं त्या ठिकाणी मिळून आले त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांचेकडून जळगाव नंदुरबार बाडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण बारा मोटरसायकली वाघाडी कुवे शिंगावे आर्थे अशा ठिकाणी लपून ठेवलेल्या त्या रिकवर करण्यात आलेल्या आहेत त्या बारा मोटरसायकलींमध्ये नऊ मोटरसायकली या स्पोर्ट बाईक आहेत एकूण बारा मोटरसायकलची किंमत तेरा लाख नव्वद हजार रुपये आहे एकूण बारा मोटरसायकल त्यांच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये शिरपूर शहरचे पाच गुन्हे उघडकीला आलेले आहेत तसेच शहादा पोस्टेचे दोन शिरपूर तालुक्याचा एक तसेच जळगाव बाजारपेठ या पोलीस स्टेशनची एक बाईक आणि पानसेमल गुजरात राज्यातील एक आणि इतर दोन असे एकूण तेरा बारा मोटरसायकली तेरा लाख नव्वद हजार रुपयाच्या डीबी पथकाने रिकवर केलेल्या आहेत मागील तीन महिन्यात शिरपूर पोलीस निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण एकतीस मोटरसायकली या तीन महिन्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत